नमस्कार, कसे आहे? बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असणार. माझे व्हिडिओ लाईक शेअर करत जा जरा. हे बघा, एका ताईने मला 6 महिन्या अगोदर फोन केला होता की एवढ्या मच्छ्यांची भाजी करून दाखवा. असं एवढ्या मच्छ्या, एवढ्या एवढ्या मच्छ्या असता बुवा, यांची भाजी करून दाखवा मला. तर मी तेव्हापासून ह्या फिश शोधते, तर मला आज एका माणसाने आणून दिली, मच्छी विकणाराने. तर मी याची भाजी आज करून दाखवणार आहे. हे फिशची, हे पावभर फिश घेतली, हिला छान धुवून घेतली, यांचे पोटं फोडून यांची घाण काढून घेतली आणि धुवून व्यवस्थित या ठेवल्या आहे बाजूला. आणि हे ताव्यावर थोडं तेल टाकलं, याच्यामध्ये हा कांदा टाकायचा आहे. बघा, हा कांदा टाकला याच्यामध्ये आणि हे खोबरं कापून घेतलं एवढं, हे खोबरं पण आपण याच्यामध्ये टाकू आणि कांदा आणि खोबरं छान होऊ देऊ. आणि याच्यासाठी हे बघा, हे 4 मिरे घेतले, हे 2च माणसांची भाजी बनवायची आहे. हे 4 मिरे आहे आणि हे चक्री फुलाचे हे 2 पाकळ्या आहे, ह्या 2 लवंगा आहे आणि हे 3 वेलदोडे आहे आणि हा बघा एवढा दालचिनीचा तुकडा आहे आणि हे जिरं आहे आणि हे अद्रकचे 2 तुकडे, लसण आहे आणि ह्या 4 का 5 मिरच्या आहे. हे एवढं साहित्य मी याच्यासाठी घेतलंय आणि हे छान आपण याच्यामध्ये या तेलामध्ये भाजून घेऊ. छान होते ही फिश. एका ताईने मला 6 महिने अगोदर सांगितलं होतं की मला ही भाजी करून दाखवा तुम्ही, पण मी तेव्हाची या मच्छीच्या शोधात होती. ही मच्छी आज मला मिळाली. आज मला दुसरीच भाजी करायची होती, पण तो मच्छीवाला आता देऊन गेला, मी त्याला सांगितलेले होतं आणि म्हणून मी ही भाजी आता ही रेसिपी करते आणि तुम्हाला दाखवते छान करून. हे बघा, हे कांदा खोबरं हे छान झालेलं आहे. मी गॅस आता कमी केलेला आहे. हे छान झालेलं आहे, हे आपण काढून घेऊ. हे बघा, हे काढून घेतलं. आता ह्याच्यामध्ये काय टाकायचं हे बघा, हे अद्रक, जिरं, हा मसाला सगळा, ह्या मिरच्या. मी गॅस बंदच करून देते. बंद केलेला आहे गॅस, तावा गरम आहे आणि हा लसण पण मी सगळं याच्यामध्ये भाजून घेते. धने पण घेतले मी थोडे.
हे बघा, हे छान झालेलं आहे. आता हे पण काढून घेऊ आपण. आता हे मिक्सरवर आपण बारीक करून घेऊ. तोपर्यंत कढई गरम होईल. इथे आपण कढई ठेवून देऊ. पॅन ठेवली आहे. आता मिक्सरवर मसाला करून घेऊ. याच्यात आपण तेल टाकू. कढई गरम झालेली आहे. याच्यात आपण मसाला बघा छान झालेला आहे बारीक, असं बारीक करून घ्यायचं मस्त. आणि तेल गरम झालं आहे, याच्यात हा मसाला टाकून घेऊ. याला छान होऊ द्यायचं मस्त तेलामध्ये. मसाला चांगला होऊ द्यायचा व्यवस्थित मस्त. याच्यातलं सगळं पाणी कमी होऊ द्यायचं. आणि हे बघा, मी तिखटसाठी मिरच्या वाटल्या याच्यामध्ये 4. आणि आता हे लाल चटणी, ही फिक्की चटणी आहे आणि हे हळद टाकते याच्यामध्ये.
माझा व्हिडिओ रोज एक मारवाडीचा पोरगा शिव नावाचा आहे, तो बनवतो, म्हणून हे फिशचे आणि मटनचे व्हिडिओ मला टाकता नाही येतात. तर आज मी प्राचीला बोलवलं आहे आणि माझा व्हिडिओ प्राची बनवते. ती आज घरी होती, कॉलेजला गेली नाही, म्हणून मी आज तिला बोलवलं. हे बघा, मसाला छान झालेला आहे, मस्त तेल सुटले. आता आपण याच्यामध्ये पाहिजे तेवढा रस्स्यासाठी, 2 जणांचीच भाजी आहे ही छोटीशी, आणि त्याने आजच आणून दिली मला. मला माहीतही नव्हतं की तो घेऊन येईन असं, खूप दिवसाचं सांगितलं होतं मी त्याला. आणि ही छान लागते बरं का, मस्त बनवली की छान लागते ही पण भाजी. तिला धुवायचं चांगलं. आणि हे बघा, आता आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा रस्सा आपण टाकून घेऊ याच्यात पाणी. पण मीठ टाकून घेऊ. हे बघा, छान मस्त झालेली आहे. आता मीठ टाकू आपण चवीनुसार, जेवढी भाजी आहे तेवढं मीठ टाकायचं चवीनुसार आपल्याला. मीठ पण टाक. छान उकळी आली आहे. आता आपण काय करू, मस्त झालेली आहे. आता आपण ही मासे ना याच्यात टाकून घेऊ. हे बघा, छान असे मासे 5 मिनटं यांना जास्त शिजू द्यायचे नसता, हे फक्त 5 मिनटं उकळू द्यायचे. झाकण ठेवू.
जास्त हलवायचे बी नाही यांना. 5 मिनटं झाकून ठेवायचे. हे बघा, आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. भाजी छान झालेली आहे. हे बघा, आपण याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ. हे बघा, कोथिंबीर टाकायची आठवण नाही मला. कोथिंबीर टाकून घेऊ, याच्यात पण टाकून घेऊ. हे बघा, ही भाजी खूप कष्टाने आणि घाईघाई केली आहे आणि प्राचीला पण काम होतं आणि म्हणून हे खूपच घाईघाई बनवली मी. आणि ही जर तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा बरं का. ही भाजी खूपच छान आणि मस्त झालेली आहे. ही भाजी तुम्हाला पण आवडेल, तुम्ही पण करून पहा.